मिरजेतील वार्ड क्रमांक 20 मधील योगेंद्र दादा थोरात यांच्या सामाजिक कार्य चांगलं असून त्यांचं सर्वत्र कौतुक होताना दिसून येतं. गेल्या या 5 वर्षात त्यांनी लोकांसाठी, गोरगरिबांसाठी चांगले मदत कार्य केलं असून येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ते नगरसेवक म्हणून फिक्स असून येथील नागरिकांमधून अशी चर्चा सुरू आहे. मिरज शहरामध्ये माजी नगरसेवक योगेंद्र दादा थोरात यांच्यासारखे काम कुठल्याच भागात अजूनपर्यंत झालं नसल्याचा वॉर्ड क्रमांक 20 मधील नागरिक सांगत आहेत. योगेंद्र थोरात वॉर्ड क्रमांक 20 मधील भरघोस मताधिक्यांनी निवडून येणार असल्याची खात्री निर्माण झाली आहे, असं वॉर्ड क्रमांक 20 मधील मतदार बंधू भगिनी यांच्याकडून सांगण्यात येतं. येथील नागरिकांचं एकच मत आहे, एकच वादा, आमचे योगेंद्र दादा, असं ही घोषणा या वॉर्डामध्ये जोरदार सुरू आहे. निवडणुकीवेळी योगेंद्र दादा थोरात हे आमचे फिक्स नगरसेवकच असणार, यात कुठलाच वाद नाही, असं आपण सांगण्यात येतं. मागणीमुक्त प्रभाग म्हणजेच वॉर्ड क्रमांक 20. N24 marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.